प्लॅटफॉर्म क्रमांक सहाहून आलेली लोकल आठवरून चौतीस.
जवळजवळ तीस मिनटं, जवळजवळ अर्धा तास झाला, अजूनपर्यंत रिक्षा मिळाली नाही. तर अभिजित, याबद्दल काय बोलू शकतो का आपण?
बोलायला आता माझं डोकं दुखायला लागलंय, कारण आपला रिपोर्टिंग टायमिंग नऊ वाजता आहे नाही इथंच आम्हाला आता नऊ तीन झालेत, साडेनऊ पर्यंत आम्हाला पोहोचायचं तिथं.
तर आपण अ, रिक्षा आपल्याला शोधायला लागेल, तर आपण यासाठी प्रयत्न करूया मग.
कलिना.
तर कलिना की अ, रिक्षा कहाँ पे?
देखो आएगा, उधर देखो पीछे.
तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, अभिजित अ, अ, या संदर्भात चौकशी करत आहे.
N ka nin humiliation de ye. Humilié de.
तर रिक्षा काय मिळत नाही आम्हाला. अ, अभिजित, अ, रिक्षा सेवेबद्दल तू काय बोलू शकतो कुर्ला येथील?
काय काय?
रिक्षा सेवेबद्दल काय बोलू शकतो तू कुर्ला येथील?
त्या तेव्हा इथं कलिनासाठी भरपूर हे भरपूर तुटवडा आहे रिक्षांचा कली- कलिनासाठी. बाकीच्या गोष्टी सगळ्या भेटतात, हयात भेटते, नाफा भेटतो, तोटा भेटतोय, फक्त इथे कलिना भेटत नाही. आता आपण बघू शकतो.
तर तुम्ही बघू शकता, शैक्षणिकदृष्ट्या अशी बनवलेली अ, छान अशी सुबक मूर्ती. मित्रांनो, व्लॉग असाच कंटिन्यू करा. आपण पण जवळजवळ एक तास होईल, कलिना या येथे जाणाऱ्या रिक्षा अजूनपर्यंत मिळत नाही आम्हाला रिक्षा. तर अ, प्रश्न पडलेला आहे की कलिना येथे जाणारी रिक्षा मिळेल का? अभिजित, काय बोलू शकतो यावर आपण?
आपल्याला कलिना जाणारा रिक्षा भेटणार तर नाही, मला तर असं वाटतंय. आता कर्जत ट्रेन पकडून घरी जावं लागेल. वेट.
अखेर आम्हाला कलिना येथे जाणारी रिक्षा मिळेली आहे.
मला लई शांती वाटली. आता रिक्षा भेटलेली आहे तब्बल एक तासाने.
तर तुम्ही पाहू शकता, फ्रायडे असल्यामुळे ते नागरिकांची खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. हो काका, अजून किती वेळ लागेल हो? तर आम्हाला रिक्षावाल्या काकांकडून माहिती मिळाली की एक पाच मिनिटं अंतरावरती आहे. हे ऐकून आम्हाला धीर आला.